शिवसेनेकडून जनता दरबाराचं नवीन वेळापत्रक जाहीर करण्यात आलंय. शिवसेनेच्या दरबाराला जोरदार प्रतिसाद पाहायला मिळणार आहे. शिवसेनेच्या जनता दरबाराला महाराष्ट्रामधून जोरदार प्रतिसाद येताना दिसून येत आहे. त्यामुळे महाराष्ट्रामधून अनेक नागरिक आपल्या समस्या घेऊन थेट मंत्र्यांसोबत बातचीत करतात, आपली समस्या कामं घेऊन येतात आणि याचा फायदा नागरिकांना होतोय. शुभम उमाळे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. शुभम, शिवसेनेच्या दरबाराला प्रतिसाद जोरदार आहे, मात्र तारखेमध्ये बदल करण्यात आलाय, सविस्तर.
अर्थातच तेजस, आपण बघू शकतो की ज्या पद्धतीने शिव खरी शिवसेना कोणाची हे मतदारांनी आणि महाराष्ट्रातील नागरिकांनी दाखवून दिलेलं आहे. त्याचमुळे कुठेतरी Eknath Shinde यांनी आपल्या सर्व मंत्र्यांना आणि सर्व नेत्यांना जे आहे जनता दरबार घेण्याचे आदेश हे पाच महिने आधी काढले होते निवडणुकी निवडणुका झाल्यानंतर, आणि त्याला जोरदार प्रतिसाद मिळताना दिसून येत आहे. जेव्हा आपण त्या ठिकाणी जातो तेव्हा असं लक्षात येत आहे शिवसेना कार्यालय हे कुठेतरी आता कमी पडू लागलेलं आहे, जागा जी आहे ती पुरत नाही आहे आणि त्याचमुळे शिवसेनेचे कार्यालयातून एक नवीन जनता दरबारचा वेळापत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे, ज्यामध्ये प्रत्येक दिवशी एकच मंत्री असेल, कारण की प्रत्येक दिवशी दोन किंवा तीन मंत्र्यांचा जनता दरबार व्हायचा आणि त्यामुळे नागरिकांची प्रचंड गर्दी होताना दिसून येत होती. पण आता मात्र जे आहे वेळापत्रकामध्ये बदल केलेला आहे, प्रत्येक दिवशी एक मंत्री आणि स्वतंत्र वेळ म्हणजे पाच तासाचा वेळ जो आहे तो आरक्षित करण्यात आलेला आहे मंत्र्यांच्या या जनता दरबारासाठी. आणि यासाठीच संपूर्ण महाराष्ट्रातून नागरिक जे आहेत आपल्या समस्या असतील, पारिवारिक समस्या असतील किंवा त्यांच्या विभिन्न प्रकारच्या समस्या असतील ते घेऊन जे आहेत या ठिकाणी येत असतात. मंत्र्यांसमोर जे आहे आपलं थेट म्हणणं मांडत असतात आणि मंत्र्यांसोबत त्यांचे खासगी सचिव असतील किंवा मग खासगी सेक्रेटरी असतील हे देखील त्यांच्या समवेत असतात. त्यामुळे थेट जी समस्या आहे ती मंत्र्यांपर्यंत जाताना दिसून येत असते आणि याचा वाढता प्रतिसाद पाहताच कार्यालयीन कार्यालयाकडनं वेळापत्रकामध्ये बदल करण्यात आलेले आहेत आणि आवाहन करण्यात आलेले आहे की जशा पद्धतीने आता वेळ दिलेली आहे त्या पद्धतीनेच नागरिकांनी जे आहे जनता जनता दरबारासाठी बाळासाहेब भवन मंत्रालय समोर यावे. तेजस.
अगदी धन्यवाद शुभम, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.